हो हो.
काय चराट फराट.
जराटे चालवलं, दूध चालवलं.
किती वाकड झाली गेलं, चहा प्यायला तसेच थैली घेऊन चाललो बाई मी चार तास होता तुम्ही
हाय सगळ्यांना शुभ सकाळ. सकाळचं वातावरण पाहून घ्या, मस्त असं कवडं कवडं ऊन तपलं
टॉल दे त्याले वा, टॉल दे त्याच्या कानाला.
हा.
आणि आईची चालू आहे वावरात जायची तयारी. आता आज सकाळीच चालले वावरात, कारण की द्याले द्यायचं आहे गव्हाले पाणी. बंधू चालले तर मग आई बी चालली, कारण की आईच्यानं मग चालणं होत नाही आणि जर चालली तर मग काम होत नाही. अजून बंडी गेली नाही, तू हे काय चालू आहे चक्रा?
आत्या, बाबा काय म्हणतात मॅडम?
अ काय मग काय करू?
बंधू निघले, बंधूची बंधून जुतली बंडी आणि आईले नाही निघू राहिली दीर, तर आई अजून बसेल आहे गेटातच, कारण की बंडी गेटातूनच दिसते आली की तिकडून, पण आईची गडबड.
हो नमन तरी चालील पण तो बाहेर देते. अ हो हो. कंडत नाही, तसाच बसते रोजही.
नमन
हा. हो माय समजते ना हो.
कुठे चालला? आ
बारात बारात
कुठे चालले? बारात
बारात.
बारात चालला? बस खाली, खाली बस.
खाली बस ना येऊ.
याले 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 पुढे घेऊन ते तसा होय आडवा.
हे रोजचीच मिरवणूक निघू राहिली आज सकाळीच. सकाळी जा का रात्री द्या, मिरवणूक हाय म्हणजे हाय.
तो बरोबर बसते धीरे धीरे पाय.
चला आई गेली सकाळीच वावरात आणि मी ठेवतो आता चहा मस्त ऊन तपल्यावर. आणि आज ताई एवढा कल्ला करते, उशीर झाला की लय, कारण आज सकाळीच गेली, ना खाणं ना पिणं. चहा ठेवतो, चहा शिजेलो चिरतो वांगे आणि करतो आज वांग्याची भाजी. आज वांग्याशिवाय काहीच शिल्लक उरलं नाही, आज वांगेच करा लागेल. दोन वांग्याची भाजी तर एवढी होती मा एकटीसाठी की लय, पण आता तरी करतो मी वांग्याची भाजीच, कारण की आता भाजीपाला नाही काही, संपला सगळा भाजीपाला. आणि वांगे मस्त असे उभे उभे कापतो मी, कारण की मला ते गोल वांगे आवडत नाही खायला आणि त्याची भाजी चांगली लागत नाही गोल कापले की, लय बारीक केले की.
आणि अशा वांग्याची भाजी एकदम खास होते आणि कमी दिसते, जास्त नाही दिसत. हे झाले आता वांगे कापून आणि चहा शिजला. चहा घेतो पिऊन आणि आतीच करतो दोन तीन पोळ्या आणि भाजी केले की निघले वावरात. स्वयंपाक भाजी झाली की निघले वावरात. आता रोजचाच कार्यक्रम आहे. कापसाचा हगाम व्हायलो वावरातच पया लागते निरा. वावर सोडून काहीच बोलता येत नाही. कापूस व्हायलो. चला मग आता मी घेतो चहा आणि करून घेतो ती वांग्याची भाजी मस्त आणि चार पाच पोळ्या, म्हणजे मग संध्याकाळी करायची गरज नाही. आणि आज कांदा टमाटर टाके, आज कांदा टमाटर चिरायची काही गरज नाही. कांदा चिरा लागते पण टमाटा नाही चिरा लागत आज. त्याचं एक विशेष कारण म्हणजे चटणी आहे टमाट्याची. ते टमाट्याची चटणीच टाकतो आता वांग्यात, काही चिरत नाही मी टमाटा आणि मेथी. आणि आज वावरात भाजीपाला न्यावं लागते, पण मी काही अजून भाजीपाला पाहिला नाही किती आहे तर. भाजीपाला काही जागेवर नाही. चहा शिजला आता, स्वयंपाक झाल्यावर पाहतो काय मेळ आहे तर भाजीपाल्याचा, दिसते का नाही. चला आज तर बकरायचा आमचा टाइम सारखाच झाला. आई गेली सकाळी बंडीत बसून. आता गेल्यावर किती कल्ला करते किती नाही दाखवतोच मी तुम्हाला.
या ए चंपे,
हे नवीन बकरीचं नाव ठेवलं दादानं चंफा. आणि आणखी एक दुसरी झाली की येणार आहे मग चमेली. <laughs> त्या बकरीचं नाव आहे चंफा. चला मग सगळी तयारी झाली आता, काम उरकले सगळे घरादारातले, कपड्या लत्त्यासहित. आणि हे आहे माई थैली. झाली मी एकदम ओके वावरात जायला. पण आईनं बायाचा पुंजा भरायचा चांगला होता पण नाही भरणं झाला, तर आता राहिला तो संध्याकाळ तसाच.
बोक्या कुठे आहे? हा,
काय म्हणलं?
तो कुठे आहे?
घेणार ते इकडं.
जाऊ का चालता?
जा ना जा.
आहे का घरात गेला असेल घरात.
चला मग निघलो आता वावरात, निघलो गेटच्या बाहेर. आणि हा राहिला पुंजा भरायचा. हा पुंजा संध्याकाळी आल्यावर आई बी कल्ला करते पुंजा नाही भरला म्हणून. पण आता काय करावं, नाही झाला भरणं, तेवढे बोलणे ऐकावंच लागते आता आईचे.
चला निघली आज पैदल दिंडी. पैदल दिंडी निघली आज आणि आज केली वांग्याची भाजी. आज काही भाकर संग खायले काहीच नाही, तर आज पैदल दिंडी हाय. तर चालता चालता घेतो आता बरबटीच्या शेंगा, कारण पैदल दिंडी असली तेव्हाच काहीतरी इकडे तिकडे लोंबक्याले भेटते. आणि बंडीत जर गेलो तर मग घरातून म्हणजे दारातून बसलो की डायरेक्ट वावरात उतरणे आणि वावरातून बसलो की डायरेक्ट घरी उतरणे. तर आज आहे पैदल दिंडी, नाही बकरायचा घोर. दादा मांग राहिले, कारण अजून बकरायला टाईम आहे वाटते आले, त्यासाठी मग मी निघून आली आणि चालू आहे आता पैदल दिंडी वावरात. आणि आता चालता चालता घेतो मस्त वावरात कोणी नशीन तर शेंगा. तसं काही कोणी असल्यावरही कोणी काही म्हणत नाही. तसं आमच्या शेतकऱ्याचं मन लय मोठं आहे, खायासाठी तर कोणीच काही म्हणत नाही. तर तुम्ही या मग बरबटीच्या शेंगा खायला मस्त हिरव्यागार. पोहोचलं बापा वावरात आणि पेरला बापा गहू. चाललो आज पराठी पराठीनं पायत पायत, नाही तर भुजंगराज राहताच पुढे उभे इकडे तिकडे पाहिलं की. आणि आता डायरेक्ट जातो आईजवळ. आई पा काय म्हणते, कशी कल्ला करते. तर आईले देतो जरासं चिडवून मी. आणि लागले बापा वावरात स्पिंकर. आणि आमची आई तर अशी हसू राहिली गहू पेरला तर. बापा बापा
काय तर पोराची किती घाण आहे ते नाही हसून राहिली,
हो,
गदाल हसून राहिली.
यंदा तर गहू घ्यायचं कामच नाही बापा. गदाल हसू राहिली आई. किती पुरले तसा.
दोन पुरवले नटलो आणले.
जेवली का?
भाकर कुठे होती मग जे
चाल ना मग जेवण करू ना.
अठी नाही आणली का भाकर?
हे काय
ते सुषमा देवी नाही आली का?
सुषमा देवी अटकली कॅनीले.
अरे
मग कॅन नाही राहिली का बंडी?
हो
मग
हो
चला या जेवा.
त्यानं तर आणते का डोक्यावरती?
आणली तरी ते दिसून नाही राहिली का? हा अरे देवा, भाजीपालाच नाही आणला व आई.
मस्त केलं.
मटण भाजी टाकली आणि त्याच्यानं
आणि आता तिकडे वावरात गेले की होते का इकडे?
उशीरच झाला. भाजी टाकली म्हणून उशीर झाला वा. या बोरी खाली तर लय कचरा आहे माय. तर आज पोहोचलो बोरी खाली.
तटीच बसून निबा खाली.
हा निंबाखाली बसता येते का?
निंबाखाली बसता येते का पण?
आम्ही तर तितकं बसलो दोघं मायले.
नेऊ का डबल?
नाही राजू, ठेव. डबल काल नाही तुला डबल म्हणून राहिलो का मी?
बाहेर रोजच्या दिसाले किटकिट नका लावू. कॅन म्या मग पहिलेच निंबाखाली थांबा लागत होत. मी आली इकडे.
हा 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 डबलही फुटली रे बाबा पराठी. अजून पहिलाच याचा राहिला आणि डबलही फुटली. आता तेल काढल्याशिवाय काही मुक्की बसत नाही वाटते हे पराठी. कंबर तर गेली कामातून, आता जीवही गमावते वाटते. आणि बंधूची चालू आहे जोरात जोरात तयारी पाणी द्यायची.
जोरात बरं का आता.
का बाई, आपण यानंच देतो का स्पिंकरनं?
का
लोकांना तर पायपान देऊ राहिल तसं. हा
देऊ दे ना,
कनेक्शन कुकडून टाकलं
आपलंही आहे न बुवाचंही आहे जोडून.
हो का?
आपण पाणी देतात तर त्या दांडावरही पाणी उडते.
काले पाहिजे वावरात, म्याला वावरात टाकायला पाहिजे तर म्हणतात की नड.
आज लय मोठा कापूस असला. आज अल्ला कल्ला काय का?
वार घ्या लागते लवकर व्हायचं. अलक अलक का आले
नाही आता अलग कापूस.
करा ना माय अलक. मले काय मांडावर कोण भार टाकील?
तुम्ही नसतं काय अलग केलं, लास्ट काऊन म्हणून राहिले तसे?
मी मी टाकतो ना, चालते ना मले.
सांगा काय कसं अलग अलग
हा उचला गठोडे. <laughs>
चाललो मा कापूस घेऊन तिकडे
जा.
कुकडे
त्या त्या गजावर देवतो ना, येतो ना जीवाले देवाच्या देवाडे आलो.
जेवत नाही का?
असा पाहिजे होता पड्याला दाट वाट घेऊन.
आणि हे उडू राहिले बापा आईच्या गावात स्पिंकर झाले चालू. दहा स्पिंकर उडू राहिले एक सात दहा. मापासून तर पुढे आणि इकडे मांग, एक साथ दहा स्पिंकर उडू राहिले आईच्या वावरात. या मग जेवण करायले. जेवण करायले हाय आज मस्त मसाल्याचं वांग. आणि तुम्हाला म्हटलं होतं बरबटीच्या शेंगा आणतो मी भाकर संग खायले, कारण आज भाकर संग खायले काहीच नव्हतं. तर आणल्या बरबटीच्या शेंगा आणि जांभ आहेत मस्त गावरान आणि हिरव्या भाजल्या मिरच्या. वाव. आणि मला आवडतात अशा मस्त भरल्या दाण्याच्या शेंगा, पण सापडतात मला कवड्या कधी बी. कवड्यात काही असं विशेष नाही वाटत मले, मले पाहिजे फक्त दाणे खायले. तर मग निघता निघता दिसल्या एवढ्या दाण्याच्या शेंगा, एकदम ताज्या ताज्या हिरव्यागार.